सतेज पाटील दूध संस्थेचे संस्थापक चेअरमॅन आणि सामाजिक कार्यकर्ते मोहन तुकाराम धुंदरे यांनी वाढदिवसाचा अतिरिक्त खर्च टाळून 2 क्षयरुग्णांना दत्तक घेतला आहे. या क्षयरुग्णांना पोषण आहार किट मोहन धुंदरे यांच्या हस्ते राशिवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात देण्यात आलं.
जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांनी राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत निक्षय मित्र होऊन क्षयरुग्णांना पोषण आहारासाठी सहाय्य करण्याबाबत वाढदिवसाच्या वेळी येणारा अतिरिक्त खर्च टाळून क्षयरुग्ण दत्तक घ्यावा असं आवाहन केलं होतं. या आवाहनास प्रतिसाद म्हणून सतेज पाटील दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन मोहन धुंदरे यांनी वाढदिवसाचा अतिरिक्त खर्च टाळून 2 क्षयरोग रुग्ण दत्तक घेतले आहेत. मोहन धुंदरे यांनी कोरोना काळात देखील सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. दरवर्षी वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय वाटप असे उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सन्मेश इंजिनियर्सचे मालक उमेश शिंदे यांनी देखील क्षयरुग्ण दत्तक घेतले आहे. यावेळी मोहन धुंदरे, आरोग्य सहाय्यक महेश देशपांडे, क्षयरुग्ण सुपरवायझर दिगंबर कुंभार, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मंगेश मगदूम यांनी मनोगत व्यक्त केलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यशस्वी नवघरे, जावेद संधी, विश्वजित बिडकर, महेंद्रकुमार अहिरे, विक्रांत फडतारे, राजेंद्र मिटारी, रोहित डोंगरे, शिवाजी टिपुगडे आदी उपस्थित होते.